बटेंगे तो कटेंगे याच्या राष्ट्रवादी समर्थन करत नाही. आम्ही अल्पसंख्याक लोकांना सुद्धा उमेदवारी दिली आहे. मुस्लिम मतांना आकर्षित करण्यासाठी अजित पवार यांनी वक्तव्य केले आहे. यावर उत्तर देताना जयंत पाटील म्हणाले की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्ष पराभवाच्या जवळ जातो, त्यावेळी त्यांना हिंदुत्व आठवतं. हिंदू खतरे में है. खरं म्हणजे खतरेमध्ये असतात त्यावेळी त्यांना हिंदुत्व आठवतं. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे यापेक्षा 18व्या शतकातला नारा आहे. आज घोषणा द्यायला पाहिजे होतं की त्यांनी पडेंगे तो बढेंगे ही घोषणा द्यायला पाहिजे होती. मात्र आज दुर्दैवाने ही घोषणा दिलेली नाही. आज मागासलेला विचार सतत मांडणं हे धोरण सोडलं पाहिजे. आता इलॉन मस्क मंगळावर देखील इंटरनेट कसा चालवतो याची चर्चा करतो आणि आपण इकडे बटेंगे तो कटेंगे ही भाषा वापरत आहोत. म्हणजे ह्या देशात हातात सत्ता आहे, म्हणजे ह्या लोकांनी मागास ठेवायची भूमिका स्वीकारली आहे, असे मत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तुमसर शहरात चरण वाघमारे यांच्या प्रचारसभेला आले असताना व्यक्त केले आहे.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्ष पराभवाच्या जवळ जातो त्यावेळी त्यांना हिंदुत्व आठवतं. त्यांना वाटतं की हिंदू खतरे में है. खरं म्हणजे हे खतरे में असतात त्यावेळी यांना हिंदूंची आठवण येते. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे यापेक्षा आता हा 18व्या शतकातला नारा आहे. आज घोषणा द्यायला पाहिजे होती त्यांनी की पडेंगे तो बढेंगे. आज दुर्दैवाने त्यांनी ही घोषणा दिलेली नाही. आज मागासलेला विचार सतत मांडणं हे धोरण सोडलं पाहिजे. आता एलॉन मस्क हा मंगळावर देखील इंटरनेट कसं चालेल ह्याची चर्चा करतोय आणि आपण इकडे बटेंगे तो कटेंगे ही भाषा वापरतोय. म्हणजे या देशात ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या लोकांनी या देशाला मागास ठेवण्याचं भूमिका स्वीकारलेली आहे, असा त्याचा अर्थ आहे.